सुटण्यासाठी सज्ज आणि सुटला गडी क्रमांका या मदरातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चढवली सुंदराच्या गाड्या पात तीन गाड्यात लढत हिकड्या एक, एक ला करत दोन ला सुजगाव तांबे करायत आणि तिकडे करा चार ला कुरबावडी करत अतिशय सुंदर बाका सुरणी सह्या अतिशय सुंदर पाच उद्या क्रमांक क्रमांका चारचा निकाल निकाल आणि चार निकाल चारचा निकाल तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीभैर जावेला तांबळे गाडीचा एक नंबरला उजबेबिल गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन सुंदर गाडी पळाली डावीला पळाला तांबेकरांचा सर्जा आणि उजवीला पळाला मोहिलीच्या डुमा सुजगावकरांचा बकासूर సుందర అసీ గాడి ఆ గారి యామి స్వాడి పత్ర